नमस्कार दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आपल्या आम्ही दूध उत्पादक या शेतकरी पेजमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला आपली जर्नी जी काही आहे, जी काही आपण यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती जे आपलं पेज वगैरे बनवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तर आपले फेसबुकवरती आता जवळजवळ 2,10,000-12,000 सबस्क्रायबर, तसेच मित्रांनो इंस्टाग्रामवरती आपले आता सध्या जवळजवळ 515K followers म्हणजे 5,15,000 फॉलोअर्स आहे. तसेच मित्रांनो आपले फेसबुकवरती सुद्धा आता जवळजवळ 1.75 लाख फॉलोअर्स झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे सर्वांचे सपोर्ट आणि प्रेम आहे आपल्या पेजवरती नेहमीच असंच आपल्याला भेटत राहत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मी सुद्धा नेहमी तुमच्यासाठी नवनवीन गोष्टी आपल्या पेजवरती आणि आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा मित्रांनो आपल्याला जो सपोर्ट करत आहात तर याच्यात सर्वात मोठा हात हा मित्रांनो तुमचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काय होतं की बरेच लोक आपल्याला म्हणतात की तुम्ही फक्त व्हिडिओ वगैरे बनवतात किंवा असं असं हे करता, हे ते करता. तर मला त्या शेतकरी मित्रांना एकच सांगणं आहे मित्रांनो, आम्ही फक्त व्हिडिओ जर बनवत नाही, कारण आम्ही स्वतःसुद्धा एक दूध उत्पादक आहेत आणि आम्हाला सुद्धा माहिती आहे की कसं दूध व्यवसाय कसा चालवायचा, कसं यामधून अडचणी वगैरे येतात आणि आपल्या शेतकरी मित्रांनी कसं याला सामोरं जायला पाहिजे. आणि मी नेहमी मित्रांनो हेच आपल्या व्हिडिओमधून तुमच्यासाठी घेऊन येत असतो की आपण दूध उत्पादकांनी असं काय करायला पाहिजे की जेणेकरून आपला समृद्ध गोठा आणि एक आपण चांगल्या प्रकारे आपला गोठा हा तयार करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या गोठ्यामध्ये जर योग्य नियोजन व्यवस्थापन जर केले तर तुम्ही सुद्धा एक चांगल्या प्रकारचा गोठा वगैरे ते तयार करू शकता. तुम्ही सुद्धा चांगलं नियोजन करून एक समृद्ध आणि सुसंस्कृत आणि स्वच्छ असा गोठा बनवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्ही टाईम मॅनेजमेंट, नियोजन, चारा व्यवस्थापन हे सर्व योग्य जर केले तर नक्कीच तुम्ही यामध्ये यशस्वी होता. तर शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ तुम्हाला मी नेहमी घेऊन येत असतो तुमच्यासाठी. तुम्ही सुद्धा मित्रांनो आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, तसेच इंस्टाग्रामवरती आपल्याला फॉलो करा. तुम्हाला नवनवीन कंटेंट आपल्याकडून पाहायला भेटत जाईल आणि नवनवीन माहितीसुद्धा तिथे देत जात असतो आपण. तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.